हॅलो एव्हरीवन, मी निकिता, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक नवीनच रेसिपी पाहणार आहोत, जी पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, म्हणजे आपल्या व्हिडिओच्या अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण मटन बनवायचं कसं आणि एकदम परफेक्ट हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता मटन बनवण्यासाठी मटन जे आहे ते सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर त्यात हळद टाकायची एक चमचा, नंतर मीठ टाकायचे दोन चमचे आणि ते हलवून घ्यायचे. हलवून झाल्यानंतर थोड्या वेळासाठी हे असंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इकडे एक पातेलं घ्यायचे, हवं तर दुसरं कोणतंही भांडं घेऊ शकता, आणि त्यात दोन पळी तेल वतायचे. आता आपल्याला यात बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. मटन बनवण्यासाठी कांदा जो आहे तो एकदम बारीक चिरायचा आणि कांद्याला थोडासा लालसर रंग आला की त्यात आपल्याला जे मगाशी हळद आणि मीठ टाकून जे मटण ठेवलं होतं त्यात टाकून घ्यायचं. तर एवढं पाणी सुटलेलं आहे, मिठामुळे एवढं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे मीठ त्याला पाहिजे. आता मटण हे हलवून घ्यायचे आपल्याला आणि झाकून ठेवायचे. तर आपल्याला आता दुसऱ्या कोणत्याही भांड्यात पाणी गरम करायची गरज नाही आहे, यातच पाणी गरम करायचं आणि नंतर पाणी तापल्यानंतर वतून घ्यायचं. तर एवढं पाणी तर मगाशी ओतलेलं नव्हतं, आता पाणी एवढं सुटलेलं आहे मिठामुळे. ताटामधलं पाणी जे आहे ते आता यात आपल्याला ओतून घ्यायचे. पाणी जे आहे ते आपल्याला लागेल तसं टाकायचं. तर आता इथे झाकून ठेवायचं. आता खोबरं घ्यायचे, सांबर मसाला, मटन मसाला, मिरची पावडर, काळं तिखट, मीठ आणि कोथिंबीर. तर एवढं साहित्य याला लागत आहे. याची आपल्याला फोडणी तयार करायची. दोन पळ्या तेल टाकायचं यात आणि एवढं जे सर्व साहित्य आहे ते एकदा सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा खोबरं टाकायचं, थोडंसं त्याला हलवायचं टाकल्यानंतर, आणि आता आपल्याला यात सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे, मगाशी जे पाहिलं होतं ते, आणि हलवून घ्यायचे हेही. सर्व साहित्याच्या छान अशा गाठी फोडून घ्यायच्या. कोथिंबीर टाकायची, तेही हलवून घ्यायची.
आणि यात आपल्याला आता पाणी टाकून घ्यायचं. जेवढी तुमच्या घरात मटणाची भाजी लागत असेल तेवढ्याच प्रमाणे पाणी टाकून घ्यायचं यात. तर अशा प्रकारे मिश्रण तयार झालेले यात ओतून घ्यायचे आपल्याला. आता भाजी जी आहे ती आपली तयार आहे. आता थोड्या वेळ आपल्याला भाजी उकळवून द्यायची आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट याला तरी तर आलेली आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदम परफेक्ट, सुगंध तर वाह अप्रतिम, खूप छान येत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक शेअर करून कमेंटमध्ये आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.